म्हणून या ठिकाणी रास्ता रोको निदर्शन करण्यात येत आहे. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या संविधानाचा स्टॅच्यू उभा केला होता. त्याचा अवमान केल्याप्रकरणी या परभणी जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये जो सनातन वृत्तीचा तो नालायक भामटा त्या ठिकाणी सापडला, परंतु मनोवृत्तीच्या मा-, पोलीस अधिकाऱ्याने त्याला धरून देऊन त्याला पकडलं, परंतु त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे <clears throat> ही पोलीस प्रशासन सांगायला तयार नाही. कारण तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाला माहीत आहे हा सनातन वृत्तीचा तो माणूस आहे की ज्यानं बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा अवमान केला, त्याला पकडून त्याला शिक्षा अजून काही दिलेली नाही, परंतु त्याला ॲडमिट केलेलं आहे. आणि ह्याचा निषेध म्हणून त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन झालं. आंदोलन करत असताना तिथले पोलीस प्रशासन या राज्याचे गृहमंत्रीचा आदेश मानून त्या ठिकाणी आंबेडकरवादी सर्व जनतेला अगदी खाजगी पोलीस बोलवून सुद्धा पोलिसांची कुमत कमी पडली म्हणून एजंट पोलीस बोलवून अति अतोनात छळ करून मारहाण केलेली आहे, कोंबे ऑपरेशन केलेलं आहे त्यांचं. आणि हे व्हिडिओ जसं बाहेर यायला लागले त्या पद्धतीनं तसं सर्व राज्याला कळल्यानंतर आठवले साहेब त्यावेळेला परवा दिवशी जाऊन आले आणि ही चुकीचं आहे, तुम्ही असं करू नका, आमच्या लोकांना मारहाण करू नका. अख्खे गुराला मारल्यावर तिथल्या परभणीच्या पोलिसांनी अक्षरशः <coughs> ताणून ताणून मारलेले आमचे कार्यकर्ते. त्यामुळे निम्मे अर्धे कार्यकर्ते इतके बेफाम, इतके अस्वस्थ झाले, इतके जखमी झालेले आहेत. अशा त्या जखमी लोकांपैकी किमान लोक जखमीमध्ये हाय असं जेलमध्ये टाकले आहेत आणि जेलमध्ये टाकून त्यांना कुठल्याही प्रकारचं दवाखान्यामध्ये नेलं नाही, कुठल्याही प्रकारचे उपचार केलेले नाहीत. त्याच्यामुळं हा पर कालचा सर्व आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी नावाचा नावाचा कार्यकर्ता भीम सैनिक या ठिकाणी शहीद झालेला आहे. त्यामुळं अशा या क्रूर, नराधम आणि निष्ठुर पोलीस स्टेशनचा परभणीतील जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या कालच्या शपथविधीच्या वेळेला ह्या महायुती सरकारनं ही मड्यावरची लोणी खाणारे हे सरकार साधा शोक व्यक्त करू शकलं नाहीत. अगदी आनंदाने शपथविधी पार पडला.
आमचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे की आम्ही जोपर्यंत आंबेडकरवादी लोक गप आहे तोपर्यंत आहे, जर जोपर्यंत आमचा जर संयम सुटला तर तुम्हाला पळती बाई थोडे होईल. मग तुम्ही कितीही असा कोणी असा त्याचं काय देणं घेणं नाही. तेव्हा <coughs> या माध्यमातून सांगणं आहे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी तिथल्या जे परभणीतील लोकांनी, स्थानिक लोकांनी, पोलिसांनी आणि त्यांच्या खाजगी एजंट लोकांनी जो मारहाण करून मारहाण करून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे. अन्यथा आम्ही ह्याच्यापेक्षाही संपूर्ण राज्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.